बिग बॉस मराठीचे फॅन आहात? बिग बॉस मराठीचा सीझन सहावा कधी चालू होतोय? बिग बॉस मराठी पाहण्यासाठी उत्सुक आहात? तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तर बिग बॉस मराठी कधी चालू होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी केव्हा चालू होणार आहे. छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या, तर ऑगस्ट महिन्यातही तीन नवीन कार्यक्रम सुरू होणार आहेत. मात्र या मालिकांसाठी जुने कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. त्यातही झी मराठी आणि स्टार प्रवाह या वाहिन्यांमध्ये टी आर पीची मोठी शर्यत पाहायला मिळते. टी आर पीमध्ये वर राहण्यासाठी या वाहिन्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणताना दिसतात. कलर्स मराठी देखील त्यांना टक्कर देत आहे. सध्या कलर्स मराठीचा टी आर पी कमी झाला असला तरी लवकरच तो वर येणार आहे. कारण कारण तुम्हाला तर माहीतच आहे, कलर्सवर लवकरच बिग बॉस मराठी सुरू होणार आहे. मराठी वाहिनीवरील कथाबाह्य कार्यक्रमांपैकी सगळ्यात लोकप्रिय ठरलेला कार्यक्रम म्हणजेच बिग बॉस मराठी. कलर्स मराठीवरील या कार्यक्रमाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत असतात. बिग बॉसच्या घरात होणारे टास्क, त्या घरात येणारे कलाकार, त्यांचे स्वभाव, त्यांचे नव्वद दिवस हे सगळंच प्रेक्षक मोठ्या उत्सुकतेने पाहतात. बिग बॉसच्या घरात लागलेली भांडणं, त्यावर केलेल्या कमेंट आणि बिग बॉसची चावडी हे पाहायला प्रेक्षकांना खूपच मजेशीर वाटतं. बिग बॉसच्या घरात होणारे टास्क आणि त्यात होणारी भांडणं यात कोण चूक कोण बरोबर याची पूर्ण माहिती प्रेक्षकांकडे असते. तर त्या स्पर्धकांना वठणीवर आणायला असलेला होस्ट हे सगळंच प्रेक्षकांना आवडतं. आता हा कार्यक्रम कधी चालू होणार? बिग बॉस मराठीचा सहावा सीझन यायला थोडा उशीर लागणार आहे आणि प्रेक्षकांना थोडी वाट पाहावी लागणार आहे, कारण ऑगस्ट महिन्यात बिग बॉस एकोणीस हा हिंदी सीझन चालू होणार असल्याचं समजतंय. त्यामुळे बिग बॉस मराठीचा सहावा सीझन नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये येऊ शकतो असं सूत्रांच्या माहितीने समजतंय. त्यामुळे तीन महिने वाट पाहावी लागणार आहे हे मात्र नक्की. पण तुम्ही बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन किती मिस करताय आणि सहाव्या सीझनची किती उत्सुकता आहे हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा आवडता सदस्य कोण हे देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मनोरंजन विश्वातील आणि बिग बॉस विषयी घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati चॅनलला सबस्क्राईब करा.